नमस्कार, Agrowonच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण कांदा, गवार, ज्वारी, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात ज्वारीपासून. बाजारात ज्वारीला मागील गेल्या काही महिन्यांपासून कमीच भाव मिळतोय. बाजारातील ज्वारीची आवक कमीच आहे, मात्र खरीपातील वाढलेले उत्पादन आणि रब्बीतही चांगल्या उत्पादनाचा अंदाज यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव दिसून आला आहे. देशातील बाजारात सध्या ज्वारीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 2400 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. रब्बीतील ज्वारी लागवड कमीच आहे, मात्र वाढत्या उष्णतेचा परिणाम देखील उत्पादनावर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्वारीच्या दरावर आपल्याला परिणाम दिसून येतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात कांद्याचा भाव मागील काही दिवसांपासून टिकून आहे. बाजारातील कांदा आवक स्थिर असल्यानं कांद्याच्या भावावरील दबाव काहीसा कमी झाला होता. कांद्याला उठावही चांगला मिळतोय, त्यामुळे कांद्याचा सरासरी बाजारभाव 1700 ते 2400 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. कांद्याच्या बाजारातील ही परिस्थिती आणखी काही आठवडे कायम राहील. उन्हाळी कांदा बाजारात आल्यानंतर दरात मात्र काहीसा बदल दिसू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवारला चांगला उठाव मिळतोय, त्यामुळे गवारचे भावही टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित स्वरूपात आहे. इतर भाजीपाल्याची आवक वाढली तरी गवार मात्र भाव राखून आहे. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला 5000 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात सोयाबीनला नेमका काय भाव मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील चढउतार कायमच होते. आज काहीशी वाढ दिसून आली. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे $10.54 प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे $308 प्रति टनांपर्यंत वाढले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. सोयाबीनचा भाव एकाच पातळीदरम्यान दिसून येतोय. बाजारातील आवक काहीशी कमी दिसत असली तरी दरावर त्याचा परिणाम दिसत नाही. देशातील सोयाबीनचे भाव पातळी आजही 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव 4350 ते 4450 रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता, त्यामुळे कापसाचे बाजारभाव स्थिरच होते. कापसाचे बाजारातली आवक रोज 1.5 लाख गाठींच्या दरम्यान होते, तर उद्योगांची खरेदी गरजेपुरते सुरू आहे. CCIला त्यामुळे सध्या चांगला कापूस मिळतोय, कारण खुल्या बाजारात सध्या बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच आहे. आज बाजारामध्ये कापसाला 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापसाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज आहे. तर मार्चपासून बाजारातील आवक कमी होऊन दरात काहीशी सुधारणा देखील अपेक्षित आहे असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.